2024 सालच्या दुर्गापूजा म्हणजेच शारदीय सण नवरात्रीसाठी घटस्थापनेची तारीख 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार ही आहे. घटस्थापनेची वेळ ही सकाळी 6:20 ते रात्री 7:30 राहणार आहे. पूजा साहित्य: पाण्याने भरलेला तांब्याचा कलश तसेच सोबत आंब्याची नागेलीची पाने घ्यावी. कलशावर ठेवण्यासाठी पाण्याचा नारळ, लाल नवीन कपडा असावा. पूजेसाठी सुपारी, हळद कुंकू, अक्षदा, वटीचे संपूर्ण साहित्य असावे. पेरण्यासाठी ज्वारी, गहू इत्यादी. सजावटीसाठी विविध फुलांच्या माळी. पूजा करत असताना जमेल तर राळ, ओली धूप, कोरडी धूप वापरावी. शक्य असल्यास गंगाजल किंवा गोमूत्र. नंदादीप, तुपातील भिजवलेल्या फुलवाती अगोदरच भिजवून ठेवाव्यात 9 दिवसांकरिता. दुर्गा मातेची फोटो किंवा मातीची मूर्ती. घटस्थापनेची जागा घरातील स्वच्छ आणि पवित्र जागा पाहून ठेवावी. तिला गोमूत्राने स्वच्छ करावे. त्या ठिकाणी एक पाट ठेवावा. त्यावर स्वच्छ नवा कोरा कपडा अंथरून देवीची मूर्ती किंवा फोटोची प्रतिष्ठापना करावी. एका मातीच्या भांड्यात शेतातील शुद्ध माती ठेवा आणि गहू, ज्वारी यांची पेरणी करा. हे भांडं म्हणजे देवीच्या नवरात्रीतील आव्हानाचे प्रतीक आहे. कलश स्थापना. पाण्याने भरलेला कलश घ्या. त्यामध्ये गंगाजल मिसळून घ्या. कलशामध्ये आंबा किंवा नागेलीची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. पाने ही अर्धवट कलशात असावी व अर्धवट कलशाच्या काठावर. कलशावर हळद कुंकू, चंदन, गणगोळी इत्यादीचा बोटांनी पट्टा काढावा. त्यानंतर कलशावर लाल वस्त्र बांधावे. कलश मातीच्या भांड्याच्या मध्यभागी ठेवावा. देवीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर कलश ठेवावा. देवीची पूजा आणि आव्हान. दुर्गा मातेचे आव्हान करणे म्हणजेच देवीला आपल्या घरात स्थापन करून तिच्या कृपेस पात्र होण्यासाठी प्रार्थना करणे. पूजेची विधी. श्री गणेश पूजन. सर्वप्रथम श्री गणेश पूजा करावी. असे केल्यास सदैव सर्व विघ्ने ही आपल्या परिवारापासून लांब राहतात. कलशाची विधिवत हळद कुंकू, अक्षदा, फुले, बेल वाहून पूजा करावी. त्यानंतर मातीच्या पात्रातील जे धान्य पेरले त्याची पूजा आराधना करावी. देवीच्या प्रतिमेला, मूर्तीला फूल, फळ, बेल, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करावा. देवीच्या आव्हानासाठी देवीच्या स्तुतीचे मंत्रपठण करावे. आरती म्हणावी. त्यामध्ये जय अंबे, अंबे गौरी किंवा दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणावी. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. देवीला शुद्ध तुपातील नैवेद्य दाखवावा. त्यात फळे, मिठाई, खीर इत्यादी पदार्थ असावेत. नैवेद्य अर्पण झाल्यावर सर्वांना तो प्रसाद वाटावा. अशा प्रकारे 9 दिवस नित्यनियमाने मनोभावे देवीची आराधना करावी. त्यामुळे दुर्गा मातेची कृपादृष्टी सदैव आपल्या कुटुंबावर राहील. घरामध्ये भरभराट, आरोग्य, धनसंपदा, समृद्धी सदैव नांदेल. महत्त्वाचे म्हणजे या 9 दिवसाच्या देवीच्या आराधनेमुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सर्वांचे आरोग्य उत्तम राहते. घरातील वाईट गोष्टींना बाहेर जाणे भाग पडते. घरातील कर्त्याला नवीन उमेद मिळते. तसेच आत्मविश्वास दृढ होण्यास मदत मिळते. कुटुंबाच्या प्रगतीचा मार्ग सुकर होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.